काय चाललंय काय माहिती भाई. काय अय पूजा,
आले काय?
काय करते?
काय नाही, आवरत होते. काय हो?
काय नुसतीच आवरत असते, काय करते काय माहिती. बस.
अहो घरात काम होतं ना, भांडे लावत होते.
हा
बोला ना,
काय बोलायचं का ठेवलंय काय तो?
काय झालं?
काय मरणा मातीचा वायताग तुझा सगळा सार तुम्हाला.
काय केलं पण मी?
काय सगळं करून तर बसायचं म्हणायचं मी काय केलं. डोकं दुखा लागलं तुझ्यामुळे मला आता.
अयो गोळी बिळी देऊ काय तुम्हाला?
काय गोळी नको काय नको. किती उधार करून ठेवले गावात साड्याची. हा तो माणूस मला काय नाही तेवढं बोललाय आता तिथं.
साड्यांची? हा, आई आणि भाऊजी आली होती माझी, मग तिला घेतल्या होत्या साड्या मी.
अरे सांगता येत नाही का काय चाललंय काय नाही राव. हे पैसे आहे
तुम्हाला सांग तुम्हाला सांगाल तुम्ही राहते घरात? हा, ते बाहेरच बुडकळत बसते, तुम्ही राहते घरात?
कुठं असतो मग मी?
तुम्ही सांगा बरं.
पैशाला काय असे जाड जाड वेडे काय आपले तवा.
अहो मग आई आणि भाऊजी आली ती वहिनी, तिला काय तशीच पाठवू का बरं मी? तिथं गेल्यावर ते बरं मला सगळं हे भरून चोरून पाठवत्या.
आणि एखाद्या तसं गेल्यावर काय होतंय तवा?
मग तुम तुम्हाला समजत नाही का हो काही?
हा सगळं मला समज, तुला काय येतं मग? सगळं तर करायचं मी वरून म्हणायचं तुम्हाला काय येतं. हे असलं
आणि त्यांना तसं पाठवतं चाललं असतं का सांगा बरं?
नुसता वायता घेऊ तुझा मला काय रावा का नाही असंच केलंय तू इथं.
काय राहावं का नाही? तुमचं वैताग नाही काय? मला कामधंदे करत नाही काय नाही, नुसते बाहेर राहत्या, करूनच्या करून उलट्या चोराचे बॉम्बा झाले इथं.
काय करते तू?
सगळं शेतातलं पाहते, घरातलं बघते, राहते तुम्ही ठिकाण्यावर.
हा
साडीची उधारी केली म्हणे, द्या मग पैसे असन तर.
पैसे नाही माझ्याकडे, काय नाही राहिलं आता.
हा तुमच्याकडे सदा कदा काहीच नसतं काही मागितल्यावर.
ते ते पैसे काय द्यायचे तू दे, नाही राहू दे आता.
हा तेच येतं तुम्हाला, मग कशाला येऊन बोलताय मग इथं? नव्हते द्यायचे तर मग.
मग ते किती बोलला मला गावात आता तुझ्या माहेरच्या माणसाला माया मागची साडेसातीची
हा साडेसातीचे. तुमच्या घरचे लय चावाचे आहे काय? हा
काय इथं इथं राहून म्हणजे मला शिकवते का तू आता?
काय मला शिकत हात नाही उचलायचं माझ्यावर बरं का, सांगते. वा रे वा.
तू म्हणजे तू मला हाणायला लागली का आता?
हा मग तुम्हाला विचारू, तुम्ही ध्यानावर राहते का हो? का तुमच्या कामावर येऊ राहते तिकडं विचारायला तुम्हाला माझ्या आईला साडी घ्यायची म्हणून? येऊ काय तिकडं?
तू मला हाणायला लागली आता, काय किंमत ठेवली तू माझी?
काय किंमत ठेवली मग? कशाला किंमत ठेवली? मला कशाला मारलं मग तुम्ही पहिले? काम नाही धंदा नाही काय नाही, इथं येऊन मला मारायचं न बसायचं इथं.
काम तुझ्यासाठी ना किती केलं तरी कमीच आहे बरं का.
हा काय केलंय माझ्यासाठी?
करून करून सरून नुसते नावं ठेवते दरवेळेस मला.
हा करून सोडून केलं असतं तर कशाला बोलले असते मी तुम्हाला?
काय काय केलं नाही तुझ्यासाठी?
हा
फक्त एक एवढ्या वेळेस नको घेऊ साड्या म्हणलं तिथे लगेच साड्या जाऊन घेऊन आली.
घेऊन आले मग त्यांना तसं कसं पाठवू मी? काय पटत
काय?
अरे काय मरत होते काय तुझ्या घरच्या
तुम्हाला?
ए,
पाटले असते तर?
काय मरत होते?
ए,
जास्त नका बोलू तुम्ही माझ्या घरच्यांना.
जास्त
दादा I
काय
दिन ठेवून एक तुला परत.
I
ठेवा, मी पण देऊन ठेवून एक मग.
जाऊ दे ना, तुमचा किती कालवा लावलाय तिकडे बसलो तिकडे पर्यंत कालवा पार.
बघितले ते कशी बोलते बघितले का ती?
त्या माणसाला आहे का अक्कल? लोकांना तमाशा दाखवत्या.
तुम्ही काय वहिनी त्याची अक्कल काढता? लोक इकडे तिकडे लोक तमाशा बघायचा असतात,
तमाशा
काय बोलावं काय नाही.
लोक तमाशा बघायचा असतात.
अरे ह्या तमाशात करायला सवय लागलेली घरात.
हा का? आणि तुम्हाला
अरे कधी
आता जाऊ दे ना, ते घ्या ना मिटून आता.
अरे मीठ ना काय तवा तिच्या घरचे आले गेला नाही राडा करायला सवय लागलेली. मला इथं राहू का नाही असंच केलंय.
आता मला सांगा भाऊजी, दोन साड्या घेतात, काय चुकी केली मी?
अरे दोन साड्याचे कसले उधारी मारणा मात्र उधार करून ठेवले ते दोन साड्या
अहो पण
किती उधारी अशी?
दोन साड्या.
तुला ना जसं राहायचं तसं राहा, मला इथं राहायचंच नाही आता, मर तशीच.
हा जा तिकडं संन्यास घ्या, जा हिमालय तिकडच या.
दादा ए दादा काय वहिनी काय तुम्ही,
तुम्ही गबासा भाऊजी माहित नाही, हे असलंच आहे माणूस, काम धंदा नाही काय नाही, देऊन मला वरतून रुबाब करत्या.
अहो तुम्हाला कळतंय का काय बोलताय तुम्ही?
काय कळतंय का? तुम्ही नका त्यांची बाजू घेऊन बोलू.
मग कोणाची बाजू घ्यायची? आता तुम्ही चाल चालता चालता काय काय बोललात तुम्ही त्याला?
काय त्यांनी मला मारलं त्यांनी दिसलं काय? किती ते पण मला किती काय काय बोलले.
कुठं मारलं पाहिलं ते एक चापट हाणली तर बारीक झाला तो येता तुम्ही.
हा एक चापट
जेवलाय का का नाही?
नाही जेवले, तसेच गेले. जेवायच्या आधीच कालवा केला एवढा.
काय वहिनी तुम्हाला पटतंय? थांबा मी आणतो बोलून ह्यांची ना. आता लईच नाटकं झाल्यात, मी काय करतो तायडीलाच फोन करतो. हॅलो,
हॅलो.
कुठे आहे का तू?
कुठे आहे आता बाबा? उरकते घरातलं काम, बोल की.
अरे आज काय झालं, ते दादा गावात गेलता वाटतं आणि ते वहिनीने कानाला तरी साड्या घेतल्या होत्या वाटतं, आणि ते दादाला पैसे आणि मागितलं वाटतं.
हा.
इथं घरी आलेले भांडणं झाली त्यांची.
खरं काय?
हा
भांडणं झालं म्हणजे त्यात काय एवढं भांडण्यासारखं?
अरे नाही तिथे ते आज जरा जास्तच झाल्यात. दादा गेलाय रुसून सकाळ धरून, फोन लाग नाही त्याचा, काहीच नाही, जेवलेला पण नाही.
खरं काय?
हा तू ये, तू ये इकडं.
यावंच लागतंय का? एवढे भांडणं झालेत का?
अरे सकाळ धरून नाही ते इथंच नाही, वहिनी पण म्हणते जाऊ दे गेला ते गेला, काय त्याची गरज नाही.
नाही तर फोन लागत नाही का त्याचा?
नाही फोन बंद आहे.
अरे तिला बोलू का? फोनवर बोलण्यासारखं आहे का?
नाही नाही फोनवर नसतं काय होत.
बरं थांब, ही बाहेर गेला जरा बघते मी, ह्यांना घेऊन येते थोड्या वेळाने.
हा ये लवकर ये, थोड्या वेळा नाही मग ते जेवलेलं नाही, सकाळी गेलेला आहे.
बरं बरं आले.
हा ये.
ह्यांचं काय बाबा कटकट आहे, ठेव.
होय हो. अहो ही शेळी जरा उन्हातली सोडून तिकडे सावलीला बांधायची.
शेळी काय ऊन सावली बसन चरत इथं चांगली.
इथं उन्हात एवढा किती ऊन झाले.
तिला काय आता जरा आणि परत बांधणारच आहे तिकडे सावलीला मी.
हा जरा वेळाने काय नको, आताच बांधून टाका, मग आपण तिकडून जरा जाऊन येऊ माझ्या माहेरावरून.
तिकडून कुठून आता कशाला परत?
अहो आता जावंच लागेल बाबा, काय सांगायचं तुम्हाला, त्या दोघांनी ना नको नको केलंय बघा, परत भांडणं केल्यात आता त्यांनी.
आईला त्यांना म्हणा तुमचं तुम्ही बघून घ्या राव, आता कवर आपण तिकडे जात राहायचं
अहो त्या ऋषीचा फोन आला होता मला, ह्यो गेला वाटतं घर सोडून, अजून माघारी आला नाही, भाकर तुकडा खाल्लेला नाही. दोघा नवरा बायकोची भांडणं सकाळी.
घर सोडून.
घर सोडून गेला. मी पण त्याला फोन लावले पण ते फोनच नाही लागत, कुठं जाऊन बसलाय आणि कुठं नाही. तुम्हाला माहिती आहे ना ते किती अर्ध्या डोक्याचा आहे.
आईला आणि त्याला काय असं कशाला करते बारीक पोरगानी.
ते काय काय असं ना, चला आपण जाऊन येऊ पटकन, परत संध्याकाळी माघारी यावं लागेल, करायचं मग मुक्कामी.
चल मुक्कामी नाही, मला इकडं काम पडल्यात.
हा मग चला लवकर. मरणाचं ऊन झालं. इथंच बसलास काय अजून?
मग आता काय करू, घरी कोण नाही, ती बाई तशी बोलती.
आला का नाही तो मग?
नाही अजून
नाही आला? बघ बरं एकदा अजून फोन लावून.
आणि गेला कुठं काय तुला माहिती आहे, सांगून गेला काय नाही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तो म्हणतोय भांडणं करून गेला आणि तो कशाला सांगून जाईन, मला माहिती आहे लहानपणापासून त्याची खोड.
बंद आहे.
आणि ती कुठे गेली? तिला हाक मार बरं, जा जा जाण बोलून. अहो मिटवायचंच आहे. ह्यांनी काय असं करायला लागलेत काय माहिती. ते आहे ना आता आईला आणि तात्याला सांगावं लागेल तिकडं गावाकडचं राहायचं सोडा आणि इकडं येऊन राहा म्हणून ह्यांच्यापाशी.
आपण कवर राहणार ती तरी?
कवर राहणार मग तिकडं आता किती दिवस शेती करते तिथे तरी झालं की त्यांचं वय बी खाऊ द्या इथं ह्यांच्यातच देता येईन वाटेने तिकडं कुणाला बी.
काय झालं?
डोक्याला ताप झाला मला. माझं कमी पडलं का काम इथं येऊन हे उद्योग करायला.
तायडे वहिनी
हम्म आणि का बरं आल्या?
का बरं म्हणजे आता यायला पण कारणच लागतंय काय?
आता तुम्ही काय ना उठून सुटून कधी येता म्हणून विचारलं.
उठून काय तुम्ही बोलता, तुम्हाला जिभेला हाडबीड आहे का नाही? माणूस आले पाणी तरी विचारलं का तुम्ही आले आल्या?
सकाळ धरून हेच चाललंय.
अहो काय तुम्ही सारखं तुमचे भांडण तंडणं आम्ही सारखं सारखं तेच करत बसायचं काय? यायचं काय आम्हाला काही कामधंदे नाहीत काय घरी?
मीच वैतागले तुमच्या भावाला.
तुमच्या भावाला वैतागले म्हणजे असं काय करतो तो?
आता घेणं देण्याचं माझ्यासोबत भांडते कारण नसताना. हा
असं कसं होईन? टाळी एका हाताने वाजते का? घेण्या देण्याचं कसं काय भांडण का त्याला?
मग तुम्ही इथं मला बोलायला कसं काय आल्या? मग टाळी एका हाताने नाही वाजत ना.
बोलायला कसं काय आलंय म्हणजे? बोलायला कसं काय आल्या म्हणजे भाऊ आहे ना माझा, कसं काय नाही येणार?
भाऊ आहे
हक्काने बोलणार.
पाच पाच साड्या घेतात,
माझा पण नवरा आहे.
हा काय काय?
पाच पाच साड्या घेतात यांचे हे, त्याच्या नावावर.
कधी पाच पाच साड्या घेतल्या? दोन साड्या घेतल्या लगे पाच पाच.
अहो मी काय म्हणते, आपल्या आपल्या नवऱ्याला विचारावा किती पगार आहे किती काय नाही, किती काय काय करेन तो घरासाठी. एकटाच आहे ना कमवायला घरामध्ये.
कमवायला एकटं पण घरात आहे का ते? मी काय कामधंदे करत नाही काय? मी पण दोन साड्या घेतल्या, काय चुकलं माझं?
अहो मग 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 खरं आहे, पण कसं असेल नवऱ्यांना काय वाटतं विचारून करावं प्रत्येक गोष्ट.
पण विचारायला ते घरात राहतात तुमचा भाऊ, मला एवढं सांगा तुम्ही.
हा अहो घरात नसला तर काय झालं, पण घेतलं तरी तुम्ही सांगू शकत नव्हत्या का? घेतले म्हणून तरी सांगायचं ना. का तवा बी तोंड शिवलेलं होतं का तुमच्या तोंडाला गुच्चा लागलं होतं?
ते माझ्या नाही ध्यानात राहिलं, माझ्या नाही ध्यानात राहिलं ते.
आता तुम्हाला सांगते, ते माझा भाऊ कुठं गेलाय ना त्याला तो मी गपचिप घरी आणा बघा फोन लावून, नाही तर बघा पुन्हा जर काय बरं वाईट झालं ना माझ्या एवढी वाईट बाई तुम्ही बघितली नसन कुठं.
जेव्हा यायचं येतीन ते, मी काय लावत नाही फोन.
कसं आहे जेव्हा येईन तर.
चुकी त्यांची, ते गेले, मी नाही म्हणले घर सोडून जा, त्यांचं त्यांचं निघाले तसं येतीन ते.
अहो तुम्ही बोल तुम्ही बोलले नसते तर त्याला तो कसं काय गेला असा घर सोडून? हा
आणि तुम्ही त्याच्यासाठी एवढं लांबून होय हो, तुम्हाला काम नाही काय?
कस काय
बायको म्हणली चाल की लगेच आता गाडी घेऊन.
तिकडे कशाला वळता?
हा
तिकडे त्यांच्याकडे कशाला वळता? तुम्हाला बोलायची पद्धत आहे का माहिती?
त्यांच्याकडे कशाला वळता?
बोलायची पद्धत माहिती तुम्हाला?
हे बा आधीच माझं डोकं खराब आहे ताई, येऊन मला इथं भांडू नका माझ्यासोबत, समजलं का?
हा भांडू नका नाही म्हणजे तू तुला माझ्या नवऱ्याकडे वळायची काय गरज होती?
हा काय नवऱ्याकडे मग खुशाल येतं तुम्ही, आणि याच्यासाठी आले काय तुम्ही?
हा
आणि ह्या चाबऱ्याने फोन केला का? एवढंच काम आहे काय तुम्हाला फोन लावून चुगळा करायचं? हा
साबऱ्याने फोन केला काय म्हणजे तुला काय बोलायची पद्धत माहिती आहे का नाही? हा आम्ही कोण आहेत का नाही तुमचे?
बोलायची पद्धत.
कस काय नाही येणार?
हा अख्खं खानदानी आणि बसा माझ्या बोकांडी तुम्ही आता.
अगं अख्खं खानदान होय.
हा भावांना नको नको केलं आणि वरती बहीण आली रुबाब करायला इथं.
अगं एकटा नवरा, अगं एकटा नवरा सांभाळता येणार तुला, खानदान जवळ आल्या तुझ्या कसं व्हायचं?
एकटा नवरा आणि त्याला येत आहे मला सांभाळता?
हा कशाला सांभाळीन एवढ्या अगोदर असल्यावरती?
कशाला सांभाळीन?
होय तुला काय नवरा जपता येतो का नाही? होय ग, हे तुझ्या असल्या बोलण्यामुळे गुणामुळेच गेला असं निघून.
तू तुझं घरचं बघ ना, माझ्या घरचं कशाला बघते तू?
अगं बाई मी माझ्या मी माझ्या घरचंच बघितलंय, हे बी माझंच घर आहे का?
हा
आम्ही काय माझा भाऊ असा वाऱ्यावर नाही सोडून दिला.
हा माझंच घर आहे आणि तो पण नवरा आहे माझं, बघ आम्ही दोघं काय करायचं ते.
हा होय नवरा आहे म्हणून अशी वागणूक देतेस काय नवऱ्याला?
हा वागणूक दे.
आम्हाला सारखं सारखं चार चार दिवसाला इथं खेट घालायला यावं लागतं.
पण कशाला येताय तुम्ही चार चार दिवसांनी?
कशाला येतं म्हणजे?
येऊच नका ना तुम्ही.
अगं मा अगं माझ्या भावासाठी यावं लागतं, तुझ्यासाठी कोण येतंय उचले?
भावासाठी जा मग भावाला घेऊन घरी बाय.
हा
भावासाठी यावं लागतंय.
ए तू काय बघतो, जा त्याला कुठं असेल ते बघून आण जा पळ.
कुठं बघू आता मी?
आता बाकी कुठं तरी
चाबरेल तेवढंच काम आहे इथं भांडणं लावायचे. अजून आला बहिणीला फोन करणार.
हिला काय बोलायची अक्कल बिक्कल आहे का नाही? धीर असेल ना तिचा, चाबऱ्या चाबऱ्या मगापासून हिची जीभच काढून हातात देईन मग मी माझ्या.
हा काढ बरं जीप.
हा काढ बरं म्हणजे तू अजून माझा इंगाच
ए ए ए ए
हा येईन गाव.
बघितला ना मग बाई.
तुम्ही तुम्ही जरा गप बसता का? वेळ काय इथं काय चाललंय? ते माणूस कुठं गेलाय निघून, त्याला शोधायचं का तुम्ही भांडता इथं?
अहो वेळ भांडायचं नाही, पण हिला बोलायची अक्कल आहे का? तुम्ही आल्यापासून बघितलं ना कशी चुरू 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 बोलती.
अहो दादा मग चार चार वेळेस कसं यावं मग इथं होत राहत नवरा बायकोच भांडण, येतीन ते, त्यांना सवयच जात रागून आणि परत येता घरी ते.
हा नाही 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 आपल्याला तिकडे फोन आल्यावरती काय करायचं आपण सांगा ना.
अहो पण हिला फोन आलाय तिकडं की तो निघून गेलाय म्हणून.
त्या भाऊजींना तेवढंच काम आहे.
नाही तू तरी नाही तू तरी थांबशील का? तुझा भाऊ निघून गेल्यावर घरातून होय ग? मला सांगायला लागली लय उचलली जीभ लावली टाळ्याला, लय टाळा टाळा नको बोलू.
अहो पण माझ्या नवऱ्याचं मला माहिती ना, येतीन ते.
हा येतीन ते लय माहितीये तुला, आम्हाला माहितीच नाही, आम्ही त्याच्यापाशी राहिलोच नाही.
हा
तूच हा नाही नाही तूच लहानाचा मोठा करून दमलीस त्याला.
तुम्हाला ना एवढ्याच एवढं करायला येतं बस. हा लहानाचा मोठा.
अरे पण लहानाचं मोठं आणि ते नाही ते सगळं जाऊ दे तुम्ही, पण अं, ताई तुला तरी कळतं का बोलायचं जरा? हा
अहो दादा
अगं अजूनपर्यंत मी माझ्या नवऱ्याला वर तोंड करून बोललेलं नाही, विचार तोंडावर तवाच राहत असत
आणि काय तुमचं
ते दादा त्या गुणाचे आहे.
ना. हाय नाही नवरा बाय नवऱ्यानी बायकोनी जर नवऱ्याची इज्जत केली ना तरच नातं टिकत असतं, असं नसतं करायचं जगासमोर.
नाही कळाय पाहिजे सगळं ठीक आहे, पण तुम्ही आधी तो ते यायचं बघा त्याचं.
काय यायचं बघू आता माहीतच नाही, त्याचा फोन उचले ना काहीच व्हायना, माणसाला काळजी नाही लागत काय. आणि ही वरून म्हणती कशाला बोलत आणि कशाला चालत. इथं आहे ना आपण आता यायचंच नाही, पाऊल ठेवायचं नाही इथं, कोण आहेत म्हणून सुद्धा विचारायचं नाही ह्यांना.
साव
सणासुंदीला या तुम्ही, पण असं काही झालं का थोडं लगेच नका येत जाऊ दरवाजा.
कशाला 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 बाई तुझ्या दारात पाऊल हे असलं ऐकून घ्यायला का
कशाला? हा
आला तुझा भाऊ,
आले पा
आले पा म्हणजे ते आणलंय त्याला जाऊन म्हणून आलाय.
जाऊन. अहो जाऊन जाऊन कुठे जाते, इथंच असतील बुरकाळ्यात.
कशाला ते कशाला त्याच्या नादी लागते, जाऊ दे ना भाऊ.
कशाला नादी लाग.
कशाला नादी लागते म्हणजे काय असतं तुमचं सारखंच काय असतं रे, तुम्हाला नीट राहता येत नाही का नवरा बायकोनी?
मला राहायचंच नाही त्याच्या बरोबर आता.
राहायचंच नाही म्हणजे बघा आता काय करायचं.
राहायचं नाही मग काय करायचं आता?
हे असले भांडकोत तू आल्यापासून काय चाललं मलाच कळणार काय चाललंय. हे तुमच्या आलं भांडणच चालू होत आता.
भांडणं चालू आहे, बायकोला बोलायची अक्कल आहे का? हा का कशाला इथं वर नाचवली डोक्यावर?
हा सगळे बोला आता मला तुम्ही, यांची काही चुकी दिसत नाही त्या गुणाची.
त्या गुणाचीच आहे हा, त्याच गुणाची आहे बाई तू, माहिती आहे आम्हाला.
अरे तुला कसं बोला कळतं का त्याच्या बरं? हा
अरे
काय कसं बोलावं ते बोलतात ते दिसत नाही का तुम्हाला?
अगं माझा हक्क आहे बोलायचा.
हा का मग माझा नाही का?
हा काय
या ह्या असल्या बोलण्यामुळे मी घर सोडून जातो. मला खरंच नको नको केलं हिने.
अरे बाबा आपण मी काय म्हणते, जरा तू समजून घ्यावं, जरा तिने समजून घ्यावं का उठलं की सुटलं तू जायचं एकदा तिने जायचं एकदा, आम्ही तेवढ्याच कामाला आहेत का?
ही समजूनच घेत नाही अजिबात.
ते कळलं मला, कळलं.
घर घरची परिस्थिती काय नाही.
हा कळलं मला.
अय यार गप ना बाबा आता तरी तू.
उचलली जीभ लावली अरे आल्यापासून
तुला लय काय वाटत, तू जा बरं तिकडे जा, तुझ्या घरी जाऊन राहा एकदाची इथून.
तिला
मग जाऊ द्या ना, मग जाते मी पण निघून मग.
जाय निघ तू इथून.
कशाची जाती ती दुसऱ्यांना घर सोडून पळायचं करीन आणि म्हणे की जाती.
ए तुमचं झालं असेल तर बोलू का आम्ही?
हा मग
आम्हाला इथे मिटवाय आणले का बघाय आणले तुमचा तमाशा?
ए बघा मी काय म्हणते दाद्या, ते आईला आणि तात्याला सांग ते शेताकडे शेत सोडून द्या म्हणावं, इथं तुमच्या जवळ येऊन राहा, हे आम्हाला नाही परवडायचं सारखं सारखं तुमच्याकडे येणं. आम्हाला तर काही इथं कुणी हुंगतच नाही, आमचा शब्द ऐकून घ्यायची कुणाची ताकदच नाही इथं, काय सांगावं आणि काय बोलावं कुणाला.
आई नको आणि तात्या नको. अगं यांना यांचा संसार कधी कळायचा? येड्यावानी भांडतात का आता? ही का बारीक पोरं राहिलेत का?
आपण कसं काय आता आतापर्यंत किती वेळा झालं सांगा तुम्ही, महिन्यामध्ये किती चक्कर आहे आपली?
अरे तुम्ही एक मिनिट सर, इकडे तू सर.
होतोय माझं.
अरे हे असं किती दिवस भांडत बसणार तुम्ही? पण तुमचं भांडायचं वय का काम करायचं कष्ट करायचं वय?
अहो कष्ट करून तो सगळं करतोय मी, मी कुठं नाही म्हटलंय तवा, पण ही समजूनच घेत नाही. तिला समजून सांगा नीट, माझं काही नाही.
आणि तू पण जरा ऐकून घ्यायला शिक ना, नवरा आहे तो.
अहो दादा मी घरात
आल्यापासून पाणी तरी विचारलंय का तिला? विचारा.
तू तू गप जरा, मी बोलतोय ना आता. का तुमच्या बाया बायांच्या डोक्याने चालायचं आम्ही? तुमच्या डोक्याने चालल्यावर वाटोळ होईल सगळे.
तुम्ही म्हणताय म्हणून ग बसले.
हा ऐ, आणि तू पण जरा ऐकून घ्यायला शिक, नवरा आहे तो किती झालं तरी, कळलं का?
आता किती ऐकून घ्यायचं दादा?
घ्यायचं थोडंफार ऐकून. का प्रत्येक वेळी त्याचं नाही निवाडा करत बसते काय तू? हा अरे तुमचं आता कष्ट करायचं वय, संसार करायचं वय का तरुणपणी भांडतात म्हातारपणी संसाराला लागतं का? आणि संदीपराव तुम्हाला बी हे शोभतं का? अहो भांडण करून खुशाल निघून जाताय तुम्ही. इकडे हिला किती काळजी लागली.
अहो हिला काहीच वाटत नाही, आपल्या घरच्यांना सगळ्यांसाठी चांगलं आहे.
अरे अबघ हे बाबा, तिच्यासाठी नाही पण आमच्यासाठी असलं काही करत जाऊ नको. हा.
आणि तिचं आणि तुझं आमचं काही नाही, काय झालं उद्या नुकसान हिचंच आहे आणि तुमचंच आहे. आम्हाला काय नाही, आम्ही चार दिवस इकडे येऊ, समजून सांगून परत माघारी जाऊ. आम्हाला काय करायचंय?
जाऊ द्या, पाणी बिणी नसलं तर चला पाणी चहा घेऊ चला.
नाही नाही, पण आता जरा वागणं सुधरा, नाही तर चहा बी वाढ नाही लागायचं आम्हाला, कळलं का?
नाही नाही काय नाही, घेईन समजून मी.
चला, आणि तुम्ही फोन करीत जा बरं का टाइम हो बरोबर.
हम्म, घे.
चला.
यो तेवढंच काम सोडलेलं आहे.